जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. आज सकाळी 10 वाजता संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील साहेब आंतरवली सराटी येथून मुंबईला आगेकूच करतायत. तरी सर्व मानखटामधील बांधवांना माझं जाहीर आव्हान आहे, विनंती आहे की आपण सुद्धा सर्वांनी ठरल्याप्रमाणे मोठ्या संख्येनं मुंबईला आगेकूच करायचे. भरपूर साऱ्या गावातील लोक उद्या संध्याकाळी 7 वाजता मुंबईकडे आगेकूच करणार आहेत, मुंबईकडे निघणार आहेत. तरी सर्वांना माझं जाहीर आव्हान आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने यावं. आणि आणखी एक निवेदन आहे, जे बांधव मुंबईला येणार नाहीत त्यांनी ॲटलिस्ट उद्या सायंकाळी 7 वाजता आपण शिंगणापूर चौक येथे संचेती हॉस्पिटलच्या समोर आपण जे आपला मानखटाचा बाप्पा मुंबईला घेऊन जाणार आहे त्याची महाआरती ठेवली. तरी सर्वांना विनंती आहे की उद्या संध्याकाळी 7 वाजता बरोबर शिंगणापूर चौक संचेती हॉस्पिटल समोर जमायचं आहे. आपल्याला गणपती बाप्पाची महाआरती करायची आहे आणि त्याच्यानंतर आपण मुंबईसाठी आगेकूच करणार आहे. आणि भरपूर सारे बांधव उद्या संध्याकाळी 7 वाजता, 8 वाजता या दरम्यान आपण सगळे एकत्र येऊन मुंबईसाठी मोठ्या संख्येनं आपल्याला जायचं आहे आणि पाटलांच्या ताफ्यामध्ये मिक्स व्हायचं आहे. तरी सर्वांना माझं जाहीर आव्हान आहे की जसं ज्याला जमेल, उद्या चला, परवा चला, 29 तारखेपर्यंत जसं ज्याला जमेल त्यांनी पण मुंबईला पोहोचायचं काम करायचं आहे. कारण ही आपली शेवटची लढाई, हक्काची लढाई आहे आणि ह्या वेळेस आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही असा पाटलांनी आणि आपल्या मराठा समाजाने ठरवलंय. त्यामुळे आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं एकत्र येऊन हा आरक्षणाचा लढा कसा अटकेपार घेऊन जाऊ आणि आपल्या पदरात आपलं हक्काचं आरक्षण कसं पाडता येईल ह्या हिशोबानेच आपल्याला एकजूट दाखवून पाटलाला बळ देण्यासाठी मुंबईकडे आगेकूच करायचंय. तरी पुन्हा एकदा संबंध माण खटावच्या मराठा बांधवांना विनंती करतो की आपण सायंकाळी 7 वाजता शिंगणापूर चौक येथे जमायचं आहे, संचेती हॉस्पिटल म्हसवड येथे, आणि आपल्याला गणपती बाप्पांची महाआरती करायची आहे आणि आपल्याला मुंबईकडे पाटलांच्या ताफ्याकडे आगेकूच करायचे आहे. तरी सर्वांना विनंती, ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या सायंकाळी 7 वाजता म्हसवडला या आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी ॲटलिस्ट गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी तिथे हजर राहा आणि त्याच्यानंतर बाकी पाठीमागं लढा सांभाळा. आणि ज्यांना आणखी गावातल्या लोकांना शक्य आहे त्यांनी 7 वाजता उद्या आपल्या गणपती बाप्पाचा जो रथ आहे त्याच्यासोबत मुंबईकडे आगेकूच करण्यासाठी मोठ्या संख्येने या. जय शिवराय.